सन्मान्य राकेशजी ओला साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचा एक बहुमान म्हणून ज्यांच्याकडे आपण सातत्याने वर्षानुवर्ष पाहतो, जे आपल्या अनेक पिढ्यानपिढ्या ज्यांचं एक वेगळी प्रेरणा म्हणून आपण सर्वजण त्यांना पाहतो, असे पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब, आपल्या नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य आगरकर साहेब, त्याचप्रमाणे आनंदजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय यशवंतजी डांगे साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे I love नगर या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध वेगवेगळ्या संकल्पना आपल्या संबंध अहिल्यानगर जिल्हा आणि शहरामध्ये राबवणारे उद्योजक सन्माननीय नरेंद्र भाऊ फिरोदिया, कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे कुस्ती क्षेत्रामधील अनेक मान्यवर, विशेष करून दोन महाराष्ट्र केसरी या ठिकाणी हा आवर्जून उपस्थित असणारे हिंद केसरी व आपल्या या कुस्तीगीर संघटनेचे सचिव सन्मान्य पैलवान योगेश भाऊ दोडके, त्याचप्रमाणे या संघटनेचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप बाप्पा बोंडवे आणि आपल्या जिल्ह्याला ज्यांनी महाराष्ट्र केसरी म्हणून काही वर्षांपूर्वी आपल्याला बहुमान मिळवून दिला असे शिर्के पैलवान व दुसरे बर्डे पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी काशीद पैलवान व त्याच प्रकारे महाराष्ट्र केसरी किताब पटकावलेले पैलवान सैजी चौस असतील, असे अनेक कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक असणारे अनेक मान्यवर आज या मंचावरती आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय पक्षाचे असतील, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील, अनेक मंडळी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी नाम उल्लेख करत कोणाचा वेळ घेणार नाही. महिला भगिनी देखील या ठिकाणी आज आपल्या अनेक याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचंच अंतःकरणापासून या संघटनेचा नगरचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं आमच्या अहिल्यानगरमध्ये मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपली ही स्पर्धा संपन्न होती, याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं हे महाराष्ट्र केसरी म्हटलं तर या कुस्ती क्षेत्रामधल्या शौकीन मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, त्या सर्वांचं लक्ष लागत असतं. आणि म्हणून ही कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती क्षेत्र याला महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्यातला छोटं गाव जरी असलं तरी तुम्हाला सांगतो तिथं यात्रा उत्सव असतो, जत्रा असते, यात्रा असते. आणि ज्या वेळेला योगेश भाऊ यात्रा संपन्न होती तर गावामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर कुस्तीच्या आगामाचा कार्यक्रम असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक पैलवान तयार झाले पाहिजे असं प्रत्येक गावकऱ्याचं स्वप्न असतं. आणि म्हणून प्रत्येक गावापर्यंत आज आपल्याला छोट्या छोट्या खेड्यापर्यंत देखील कुस्ती पोहोचलेली पाहायला मिळते. त्यामुळे ज्यावेळेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर होती तर ती सगळी मंडळ तयारी लागतात आणि त्या स्पर्धेच्या दिशेने निघत असतात. आणि म्हणून आज आपल्या या महाराष्ट्र केसरी करता देखील महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आज देखील सकाळपासून आपण पाहतो की भुजबळ सर असतील, शिवभाऊ असतील, संदीप बाप्पा बोंडवे पुण्यावरनं सकाळी पहाटे पाचला निघाले आणि सात वाजता या ठिकाणी आलेले होते. ही सगळी मंडळी सकाळपासून वजन घेण्यापासून तर बारकाईने प्रत्येक गोष्ट निवडण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे कुठल्याही पैलवानावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. त्याला योग्यरित्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग होती. पंच आज इथं वेगवेगळे याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या ज्यांचे ट्रेनिंग झाले असे पंच देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पुरुष आणि महिला पंच देखील या ठिकाणी सहभागी झाले आहेत. त्यांचं देखील विशेष करून मी आमच्या अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कुस्तीमध्ये इथून आपलं बक्षीस तर आहेतच भुजबळ सर, बक्षीस आहेत, पण स्पर्धेचा.